To Shobhana, happy birthday to you. नमस्कार. काका, फोटो घ्या ना.
हा.
घ्या आजीबाई.
घे वाटून दे बाबू सगळं.
हो.
भैया होता बोलल्या.
घ्या आजीबाई.
काय बाबा हे मला आता कोणी इज्जतदार आहे म्हणे.
किरणबाई बसा.
आपलं पाच किती इज्जतदार आहे छान. आठ महिने सारखं मारला. त्याच्या
झाले इकडे आतमध्ये आहे का कोणी? हो का?
मावशी इथे.
होळकर अ, संस्थेकडून, अहिल्याबाई होळकर संस्थेकडून जे कार्य आहे हे जगात कुठेच नाही.
अहिल्याबाई होळकर.
गरिबी किंवा ज्या आईवडिलांना आपण घराबाहेर काढतो, आपल्याला लाज वाटते. ज्यांनी पैदा केलं त्याला आपण बोलत नाही, पण त्या येवलेबाईंनी आपली आई वडील
ब्रेक.
चंद्रकला पाहिजे.
का होय?
हा, सासरू असलेला.
आई वडील समजून, आई बहीण समजून त्यांची सेवा करते, हे जगात कुठे भेटणार नाही.
हो. हा, आई बहिणीची सेवा नाही करत, सासऱ्याची सेवा करत.
जगात फक्त लोक स्वार्थी
हे काही पद्धत आहे.
हो, तुला समजते बांडीले.
आहे, पण ती बाई काळ वेळ दिवस रात्र न पाहता
हो हो जी.
हो, मारलं बा, हे भोसले मारलं.
त्या सेवेत असते. माझं भाग्य आहे, मी असं जुडलो आहे.
हे दवाखान्यात त्यानंच मारलं, यानं मारलं. ए चुप रे, मी पाहिलं तू हटकनी.
आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे, म्हणून मी प्रत्येक वर्षी इथे भद्रावतीला अंधविद्यालयाला जिथं होईल आपल्याकडून त्याला मदत प्रयत्न करतो.
हो. नाही ते.
मी काल इथे आलो होतो. काल मी आईला म्हटलं की आमची एक डायरी ठेवा लोकांचा पत्ता लिहिण्यासाठी, ॲड्रेस. त्यांनी स्वीकारली. म्हटलं उद्या मी इथेच नक्कीच येतो.
आमची सूनबाई आर्थिक लावायला गेली.
आज इथे आलो आणि माझ्या आई बहिणींना जे इथं उपस्थित सगळ्यांना मी माझ्या परीनं जे द्यायचा प्रयत्न केला दिलेला आहे.
हं. भावानं पाठवली नाही. हा, कमी जास्त मिरीवालीनं केले ना तर मी इकडे जीव देऊन देतो.
मी त्यासोबत आहो. होतो म्हणताना काय मी इथं नव्हतो या देशात आहो आणि राहिले. गरीबावर जे प्रेम करतो त्याची किंमत आपल्या कळतच नाही, पण देव पाहत असते. इतकं म्हणून भाषण संपवतो.
आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Jai Hind, Jai Bharat.